भीम सैनिक संघटना यांच्या वतीने दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दादर स्टेशन पूर्व येथे शांततापूर्ण आंदोलन करण्यात आले. नुकताच महाराष्ट्र विधानसभे मंजूर झालेला जनसुरक्षा कायदा हा नागरिकाचे मूलभूत हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि गोपनीयतेवर बंधने घालणार आहे. हा कायदा संविधानाच्या मूळ तत्वांना धक्का लावतो आणि सामान्य जनतेचा आवाज दाबण्याचा धोका निर्माण करतो. आम्ही या कायद्याला कडाडून विरोध करतो आणि त्याची तात्काळ रद्दीकरणाची मागणी करतो. संन्यस्त खड्ग नाटक बंदीची मागणी. सध्या प्रदर्शित होत असलेले संन्यस्त खड्ग हे नाटक सामाजिक आणि धार्मिक भावना दुखावत आहे. या नाटकामुळे समाजात तणाव आणि अस्वस्थता निर्माण होत आहे. सामाजिक सलोखा राखण्यासाठी या नाटकाच्या प्रदर्शनावर त्वरित बंदी घालावी, अशी आमची मागणी आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. भीम सैनिक संघटना जिंदाबाद, भीम सैनिक संघटना जिंदाबाद. अरे कायर क्यों है? अरे नीला लेके, अरे झंडा लेके, अरे तिरंगा लेके, अरे और जोर से, अरे और जोर से. अगं बोल माझी मावशी, अगं बोल माझी मावशी, अगं बोल माझी ताई. अरे और जोर से, अरे बोल मेरे बाबा, अरे बोल मेरे चाचा, अरे बोल मेरी आपा, अरे बोल मेरी खाला. अरे और जोर से, अरे और जोर से, अरे और जोर से. अरे डरता क्यों है? अरे कायर क्यों है? अरे नीला लेके, अरे झंडा लेके, अरे तुझको लेके, अरे मुझको लेके, अरे युद्ध लेके, अरे युद्ध लेके, अरे और जोर से, अरे बोल मेरी खाला, अरे बोल मेरी आपा. अरे झंडा लेके, अरे तलवार लेके, अरे तलवार लेके, अरे तिरंगा लेके, अरे तिरंगा लेके, अरे नीला लेके, अरे तुझको लेके, अरे मुझको लेके, अरे ताई को लेके, अरे और जोर से, अरे और जोर से. अरे डरता क्यों है? अरे कायर क्यों है? अरे या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय?
अरे.
माझं नाव आशिष अनिल थोरात आहे. मी भीम सैनिक संघटनेचा अध्यक्ष आहे. माझ्यासोबत सर्व पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी जे जनसुरक्षा कायदा जो महाराष्ट्र सरकारने अ, पारित केलेला आहे त्या विरोधात आंदोलन करीत आहोत. त्याच्या मागे असं आहे की त्यांनी बेकायदेशीर संघटना व बेकायदेशीर व्यक्ती या ज्या गोष्टी टाकलेल्या आहेत त्यामध्ये त्या खोलून टाकलेल्या ना, बेकायदेशीर संघटना व बेकायदेशीर व्यक्ती म्हणजे नेमकं काय? उद्या आमच्या आंदोलन करण्याच्या, निदर्शने करण्याच्या जो आम्हाला संविधानाने अधिकार दिलेला आहे त्याच्यावर आम्हाला गदा येते असं वाटतं, आम्हाला भीती वाटत आहे. तर महा महाराष्ट्र सरकारला आम्ही विनंती करत आहोत की नक्की व्यक्ती आणि संघटना यांचा जर खोलून तुम्ही सांगितलं तर त्यामध्ये आम्हाला कळेल व त्या बाबतीमध्ये आम्ही लोकांना हे करत आहोत, जागृत करत आहोत की असा कायदा काढलेला आहे, उद्या आपल्यावर एखाद्या गोष्टी आंदोलन केलं किंवा काही गोष्टी जर केल्या, आपण निदर्शने केली तर आपल्यावर बंदी किंवा कुठल्याही नॉन बेलेबल ऑफेन्स खाली ते लोक आपल्याला आतमध्ये घालू शकतात. याकरिता आपण या ठिकाणी निदर्शने व आंदोलन करीत आहोत.
बिल पारित झालं, काय वाटतं, बिल रद्द होणार?
बिल पारित झालेलं आहे. बिल रद्द करण्यासाठी आम्ही जागोजागी जाऊन असेच निदर्शने व आंदोलने करू व सरकारला हा बिल रद्द करण्यासाठी भाग पाडू.
माझं नाव सुशांत श्रीकांत दोडमनी, भीमसैनिक संघटनेचा मी महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. आज आपण भीमसैनिक संघटनेच्या वतीने ह्या दादरमध्ये ह्या डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या पावनभूमीवरती, जिथं चैत्यभूमी जी आहे काहीच अंतरावरती, त्या हाकेच्या अंतरावरती आज भीमसैनिक संघटनेच्या वतीने मुंबईमधून तमाम मुंबईमधून म्हणजे ठाणा असेल, ठाणा जिल्हा असेल, रायगड जिल्हा असेल, मुंबई असेल, मुंबईचे उपनगर असतील, ह्या ठिकाणतील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज ह्या मोर्चाला सामील झालेले आहेत. काही दिवसामध्ये आम्ही मुंबईमध्ये, मुंबईच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भीमसैनिक संघटनेच्या वतीने हे आंदोलन एकदम अग्रेसिव्ह पेटून आम्ही उठणार आहोत. कारण की आज ज्या महाराष्ट्राच्या विधी भवनामध्ये जो हा कायदा जो मंजूर झालेला आहे, ह्या कायद्याच्या मंजुरामध्ये अनेक पक्षांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. पण ह्या पाठिंबामध्ये गोरगरीब जनता, आंबेडकरी समाजाची जनता, ह्या जनतेवरती जो अन्याय होणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाची कुठेतरी पायमल्ली याचं उडवण्यात येत आहे. कारण की सरकारच्या विरोधामध्ये जर काय आम्ही रस्त्यावरती जर उतरलो, सरकारच्या विरोधामध्ये जर का आम्ही घोषणा मोर्चाने आंदोलन जर केलं, त्याच्यावरती डायरेक्ट तुम्ही गुन्हा दाखल करणार, म्हणजे हे कुठलं नाही ठेवलेलं आहे तुम्ही. हे टोटल अँड टोटल संविधानाची तुम्ही पायमल्ली करत आहात, संविधानाची तुम्ही विटंबना करत आहात. म्हणून आज आम्ही या भीमसैनिक संघटनेच्या वतीने हा मी या केंद्र सरकारला आणि या राज्य सरकारला मी हा इशारा देतो, ही भीमसैनिक संघटना आता फक्त झाकी आहे, महाराष्ट्र उर्वरित बाकी आहे. लवकरात लवकर विधिमंडळामध्ये पुन्हा एकदा या हिवाळी अधिवेशन आता पुन्हा पुन्हा ह्या नागपूरच्या विधानसभेमध्ये येत आहे, त्या अधिवेशनामध्ये जर हा कायदा जर रद्द करण्यात आला नाही तर महाराष्ट्रामध्ये ह्या मंत्रालयामध्ये ह्या मुख्यमंत्र्याला घुसू देणार नाही, ही भीमसैनिक संघटनेची ताकद आणि चेतावणी देत आहोत. नक्षलवादी हा महाराष्ट्राच्या पलीकडचा कुठेतरी भाग आहे. नक्षलवादी हा महाराष्ट्राच्या कुठेतरी गडचिरोली आणि तिकड त्या ठिकाणचा एक विभाग आहे. पण मुंबई सारख्या आणि महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही हे नियम आणि हा जर कायदा जर लागू करत असेल तर आमच्यासारखी आंबेडकरी जनता स्वस्थ बसणार नाही. तुम्हाला घरामध्ये घुसून याचा जाब विचारण्यात येणार. आणि हे मुख्यमंत्री, हे केंद्र सरकार याच्यामध्ये हे पूर्ण एका ठिकाणी रद्द कायदा करतात आणि दुसऱ्या ठिकाणी वेगळ्या विषयाला वळण देतात. ह्या विषयाला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करतात. मी माझा सवाल विरोधी पक्षाच्या नेत्यांना की विरोधी सरकारांना यांनाही माझं आव्हान आहे की तुम्ही सर्वांनी मिळून एकत्र येऊन हा कायदा आमच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही हा कायदा रद्द करण्यात यावा.
आज भीमसैनिक संघटनेच्या माध्यमातून आज दादर चैत्यभूमी या ठिकाणी आम्ही आंदोलन जनआंदोलन घेण्याची घोषणा केली भीमसैनिक संघटनेने. त्याच्या पाठचं कारण असं की महाराष्ट्र सरकारने हा जो नवीन कायदा लागू करण्याचा जो प्रयत्न केला आहे की जनसुरक्षा कायदा, या कायद्याला कुठेतरी आज नागरिकांना कुठेही बोलण्याचा अधिकार नाही, पत्रकारांना बोलण्याचा अधिकार नाही, कुठल्याही युट्यूबर असून दे, कुठलेही कवी असून दे, लेखक असून दे, कोणीही महाराष्ट्र सरकारच्या किंवा सरकारच्या भूमिकेच्या विरोधामध्ये जर बोललं तर त्यांच्यावर या कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. तसंच या कायद्याच्या या कायद्याच्या ह्याच्यावरनं की जो या सरकारच्या विरोधात बोलेल त्यांना तीन वर्षाचा कारावास व तीन लाखापर्यंतचा दंड असा वेगवेगळ्या पद्धतीच्या या कायद्यामध्ये त्यांनी जो जी कायद्याची आखणी केलेली आहे, हा कायदा हा हा संविधानाला कुठेतरी दाबण्यासाठी आणि तुमचे आमचे मूलभूत अधिकार हे कुठेतरी संपवण्यासाठी हा कायदा इथं आणण्याचा हा महाराष्ट्र सरकारचा प्रयत्न आहे. आणि हा जो प्रयत्न आहे हा भीम सैनिक संघटना हा प्रयत्न त्यांचा पूर्ण होऊ देणार नाही. आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर जोपर्यंत हा कायदा रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर जागोजागी भीम सैनिक संघटनेच्या माध्यमातून आंदोलन असेच करत राहणार.
हा जे जनसुरक्षा कायदा जो हे कायदा तयार केलेला आहे लोकांनी, जनसुरक्षा, जनसुरक्षा म्हणजे काय? सुरक्षेचा अर्थ तुमच्या तुम्हा आम्हाला जनसुरक्षा करण्यासाठी, खरं जनतेची सुरक्षेचा कायदा नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवलं, चळवळ शिकवली, आंदोलन शिकवले, बऱ्याच काही गोष्टी शिकवल्या. बाबासाहेबांनी आमचं पूर्वी नेतृत्व केलं, बऱ्याच काही गोष्टी त्यांच्या माध्यमातून आपण एक आंदोलन करतोय, आम्हाला अधिकार आहे तो आंदोलन करण्याचा. पुढे हा जनसुरक्षा कायदा आल्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारे आम्ही आंदोलन करू शकत नाही, आमच्या मागण्या मान्य मान्य करू शकत. उद्या समजा गॅसलेस घासलेट तर आहेच नाहीच नाही, गॅस सिलेंडर, पेट्रोल पेट्रोल डिझेलचे भाव वगैरे वाढले तर आम्ही आंदोलन करायचं नाही. म्हणजे शंभर रुपये दोनशे रुपये पेट्रोल झालं, शंभर रुपये डिझेल झालं तरी पण ते आपल्याला मान्य करायला, कारण तुम्हाला आम्हाला भुर्दंड होणार आहे. आणि मला एवढंच सांगायचं आहे, जे जनसुरक्षा कायदा जो आलेला आहे आणि येत आहे, हे सरकार कसं काय नालायक सरकार आहे. हे नालायक सरकार आहे, बहुजनांच्या विरोधातलं सरकार आहे. त्यांना माहित आहे फक्त जनसुरक्षा कायदा फक्त आणि फक्त बहुजन वर्गासाठीच लागलेला जातो, हे त्यांना सरकारला कळून चुकलेलं आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आंदोलन करण्याचा आम्हाला पूर्णपणे अधिकार आहे. आणि आप- आता बा जनसुरक्षा कायदा आल्याच्या तुम्ही स्वतः तुम्ही प्रेस मीडियावाले आहात, तुम्हाला सुद्धा बोलण्याचा अधिकार ते हिसकावून घेत आहेत. तर याच्याबद्दल आम्ही महाराष्ट्रभर आता हे पहिलं पहिल्यांदा आपलं दादर स्टेशन पूर्व आम्ही या ठिकाणी भीमसैनिकाच्या वतीने आंदोलन घेतलेलं आहे. यापुढेही अगर जनसुरक्षा कायदा पास झाला, अगर नाही पास झाला तर आम्ही वेळोवेळी त्यांना सरकारला, महाराष्ट्र सरकारला, केंद्र सरकारला चिथावणी देऊ आम्ही. भीमसैनिक संघटनेला कमजोर समजू नका. भीमसैनिक संघटना ही बाबासाहेब संघटनेच्या विचारधारेवरती चालणारी संघटना आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली चालणारी संघटना आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या निळ्या झेंड्याखाली चालणारी संघटना आहे. आणि हे स- स- जनसुरक्षा कायदा म्हणून हळूहळू ते संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहेत, एवढंच आम्ही सांगतो. आणि ह्या जनसुरक्षा कायद्याचा आम्ही निषेध करतो, महाराष्ट्र सरकारचा निषेध करतो आणि इथेच थांबतो.
हे आंदोलन छेडतो आहोत. हा जन आक्रोश लोकांच्या मनातला धगधगता त्याचं नेतृत्व आज भीम सैनिक संघटना या ठिकाणी करते आहे. प्रथम संविधान हे भारतीय संविधान सर्व जाती धर्माला एकत्र बांधता आज ते तोडण्याचा प्रयत्न विविध माध्यमातून करतायत. अशा या प्रवृत्तीला विरोध करण्यासाठी या ठिकाणी आज आपण आंदोलन छेडतोय. त्याचबरोबर सर्वसामान्यांच्या समस्यांचा आवाज उचलण्यासाठी प्रथमतः जे आंदोलन छेडलं जाते त्यालाच अर्बन नक्षलवाद म्हणून हे सरकार ठरवतं. अशा या जनसुरक्षा कायद्याविरोधात हे आजचं आंदोलन आहे. आणि त्याचबरोबर ज्यांनी जगाला युद्ध नको बुद्ध हवा हा संदेश आज जगविख्यात आहे, त्या विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्धांच्या चारित्र्यावर कलंकित करण्याचा जो प्रयत्न संन्यस्त खडक नाटिकाद्वारे होत आहेत, या नाटिकेला बंद पाडण्याचा आवाहन या आंदोलनातून आम्ही करत आहोत.